सात मेला लातूर या ठिकाणी मतदान झालेलं आहे, परंतु sixty one point forty five या टक्केवारीमध्ये मतदान झालेलं आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे? तर अनेक अशी कारणं आहेत, परंतु आज आम्ही अ, माझ्यासोबत आज जे लेक ले, लेबर आहेत, जे कॉन्क्रीटचं काम करतात, लेबर या ठिकाणी काम करतात. मतदान केलंय का तुम्ही?
नाही, मतदान केलेलं नाहीये.
का बरं?
म्हणजे हे कामामुळं, घरच्या आर्थिक अडचणीमुळे.
गाव कोणतं तुमचं?
बनसरवळा, बीड जिल्हा, केज तालुका.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही केलं.
का बरं?
अं, काम कामामुळेच नाही केलेलं.
गाव कोणतं?
अं, पुणे, बारामती.
मावशी, मतदान केलंय का तुम्ही?
नाही.
का बरं केलं नाही?
नाही केलं कामामुळे, कारण लेकरं आजारी असतात, त्यांना एक रुपया देत नाही सरकार. सरकारने आमच्यासाठी काय केलं? काहीच केलं नाही. जर आम्ही काम नाही केलं तर आमची लेकरं खाणार काय? हा, आणि त्याशिवाय अं,
योग्य सरकार निवडायचं होतं ना जाऊन तिथं.
योग्य सरकारने लय निवडलं, पण आमच्यासाठी गरिबासाठी काय नाही केलं. म्हणे गॅस येईन तुमच्यासाठी, तर आमच्याकडनं तेराशे रुपये घेतात एका गॅसचं, पण आम्हाला एक रुपया त्यांनी सोडलेला नाही. मग कसं आम्ही मत द्यायचं त्यांना? आम्ही आमचा वोट देणार नाही ना तसा. आमच्या गरिबासाठी काय केलेलं नाही सरकारने.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही.
कोणतं गाव?
बोरीसुगाव.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही. नाही.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही.
तुम्ही केलंय का मतदान?
केले, मतदान केले.
ठेकेदार आहेत ना तुम्ही यांचे?
हो.
हा?
हो.
माझ्यासोबत अधिक बातचीतसाठी इंजिनियर आहेत जाकीर शेख, हे देखील उपस्थित आहेत. लेबर लेबर लोकांना अं, बरेचसे लेबर लोक मतदान करत नाहीत. आता आपण बघितलंय, अनेक लोकांना आपण विचारलंय, काय नेमकं कारण असतं?
नेमकं कारण म्हणजे काय, ते लोक पोटासाठी दिवसभर त्यांची धावपळ चालू असते. दिवसभर एवढं कष्ट केल्यानंतर त्यांना चारशे, पाचशे, सहाशे रुपये भेटत असते. आपल्या सरकारला, गव्हर्नमेंटला थोडा विचार करायला पाहिजे की हे लोक कसं काम, म्हणजे ह्यांच्यासाठी त्यांनी काही केलेत का, काही योजना राबवलीत का, त्यांना काही मंथली काही पेमेंट देतात का, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काही ते उपाय काही योजलेत का? त्यांनी काहीच करत नाही. मग हे लेबर बिचारे करतील काय? आता कुणी बारा नंबरला काम चालू असतंय, कधी त्या एक नंबरकडं असतंय, कधी त्या बाबळगावकडं असतंय. त्यांनी ते मग काम करावं का ते मतदानाला जावं?
काल मतदान होतं, तुम्ही कुठं होतात कामाला?
का आम्ही अं, बारा नंबरला.
बरं. तुम्ही कुठं होता कामाला?
बारा नंबरलाच.
तुम्ही कुठं होता कामाला?
संघर्ष.
सगळे सगळे सोबत.
पण साहेब, मला म्हणायचं, माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे हो का, आता माझा मुलगा आजारी होता, नातू माझा, हा त्याला पाच लाख रुपये खर्च केला. सरकारने आमच्यासाठी काय केलं? काहीच नाही केलं. शेवटी आम्ही आमच्या अंगावरले डाग विकून आम्ही अं, मुलाला दुरुस्त केलं, पण सरकारने काय नाही केलं.
काय झालं? काय झालं?
ते, अं, हृदयाचा त्रास आहे त्याला, हृ- अं, हृदयाला त्याच्या छिद्रे. पण सरकारने आमच्यासाठी काय नाही केलं. का नाही काय क- केलं? आम्हाला काम नाही लागलं तर आम्ही आठ आठ दिवस अं, अं, घरात आमच्या अन्न नसतं खायला, मग आम्ही काय करायचं? काम नाही केलं तर आम्ही खायचं काय? हे असं आहे, कसं मत द्यायचं सरकारला? आणि कसं आम्ही मत देणार नाही आणि इथून पुढे त्यांना देणार बी नाही आणि आता इथं देणार बी नाही आम्ही मत. कशासाठी द्यायचं आमचं मत?
म्हणजे म्हणण्याचा उद्देश किंवा कष्ट करायचं का, समजा समजा आम्ही गेला असतो मतदानाला, आपला हक्क आहे मतदान करणे, बरोबर आहे का? पण त्यांचा हक्क आहे की गरीब माणसाला सांभाळणे, बरोबर आहे का? आम्ही तुमच्यासाठी काय करू शकाल तर तुम्ही आमच्यासाठी काय करणं गरजेचं आहे का नाही, बरोबर आहे का? हा?
बरोबर.
हा, मग त्याच्यामुळे आम्ही आमचं कष्ट करून उदरनिर्वाह घरचा भागवताव, एवढं महत्वाचं आहे.
ते योग्य सरकार निवडलं पाहिजे हे देखील तिथपर्यंत खरं आहे, कारण की या अनेक अडचणी असतील, परंतु सांगायचा उद्देश एवढाच आहे की मतदानाचा टक्का जो घसरत आहे त्याचं कारण हे देखील एक आहे. अनेक लोक ज्यांना काहीच कामं नसतात, ते घरी असतात, ऊन जास्त आहे म्हणून ते मतदानाला जात नाहीत. अशा लोकांना वारंवार सरकारकडे, पक्षाकडे, पक्षा लोक पक्षाचे लोक, सरकार अनेक जण सांगत असे, जनजागृती करत असतात, अं, परंतु त्या देखील अं, मतदानाला येत नाहीत. टक्केवारीचं प्रमाण, रेशो कमी होत चाललंय वरचेवरी. काय कारण आहे ते आतापर्यंत आपण शोधले तर अनेक कारण निघत आहेत, परंतु हे देखील कारण आहे असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष मानेसह हरुण सय्यद, लातूर, महाराष्ट्र.